नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातला नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय झालाय. शिक्षक भरती संदर्भात विशेष शिक्षकांची भरती राबवली जाणार आहे आणि त्यासाठी जागा सुद्धा त्यांनी सांगितलेल्या आहे. या मंडळ या बैठकीमध्ये काय काय चर्चा झाली थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. याच्यावरती डिटेल्स अजून जी आर म्हणा किंवा याबाबत प्रसिद्धीपत्रक सूचनापत्र येणारच आहे, पण तुर्तास मंत्रिमंडळामध्ये काय शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तुमच्या समोर एबीपी माझाची न्यूज आलेली आहे की मंत्रिमंडळ बैठकीत विशेष शिक्षक भरतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं आहे चार हजार आठशे साठ विशेष शिक्षक पदांची निर्मिती केली जाणार आहे. आता निर्मिती करणार म्हणजे जी भरती होणार आहे असं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. एबीपी माझा ही न्यूज आली आहे. याबद्दल थोडक्यात अजून माहिती मी सांगतो तुम्हाला. टीव्ही नाईननी काय माहिती दिली थोडक्यात पुढे आपण तुम्हाला दाखवतो मी. यामध्ये महत्त्वाचे निर्णय काय काय झाले ते पण थोडक्यात जाणून घ्या. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy तुम्हाला टेस्ट सिरीज लॉन्च केली बघा. टीईटी देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बघा पेपर वन साठी टेस्ट सिरीज, पेपर टू साठी, paper three, paper one and two साठी एकत्रित पण टेस्ट सिरीज आहे. पेपर वन ची टेस्ट सिरीज तुम्ही जर घेतली तुम्हाला एकशे नव्याण्णव ऑफरमध्ये जवळपास साठ टेस्ट आहे. ह्या साठ टेस्ट कशा आहे, टॉपिकनुसार पन्नास टेस्ट आहे, विषयानुसार पाच टेस्ट आहे आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह सर्व अभ्यासक्रमावरती पाच टेस्ट, अशा एकूण साठ टेस्ट फक्त एकशे नव्याण्णव रुपयात मिळत आहे. प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांना ही ऑफर असणार आहे. पेपर टू ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेम साठ क्वेश्चन पेपर आहे, टॉपिकनुसार साठ आहे, विषयानुसार पाच आहे आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह पाच, अशा सत्तर टेस्ट तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपयात अवेलेबल आहे प्रथम येणार पाचशे विद्यार्थ्यांना. आणि पेपर वन टू ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी साठ तुम्हाला सब्जेक्ट वाईज टॉपिक वाईज आहे, दहा तुमच्या विषयानुसार आहे, दहा संपूर्ण अभ्यासक्रमावर टेस्ट, अशा ऐंशी टेस्ट दोनशे नव्याण्णव रुपये. ते लगेच तुम्ही पन्नास टक्के ऑफर चालू आहे पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना, लगेच तुम्ही जॉईन करू शकता. संपूर्ण परीक्षा टेस्ट आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अतिसंभाव्यतेचा समावेश आहे, सविस्तर स्पष्टीकरणासहित असणार आहे. बऱ्याच विद्यार्थी प्रश्न आहे स्पष्टीकरणासहित आहे का, तर या स्पष्टीकरणासहित तुम्हाला भेटणार आहे. डायरेक्ट तुम्ही ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. या ॲपवरती लॉन्च झालेले आहे, सो लगेच परचेस करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. टीव्ही नाईनची बातमी आली बघा, राज्यात विशेष शिक्षकांची जम्बो भरती, होमगार्डचाही भत्ताही वाढणार, कॅबिनेटच्या बैठकीतील निर्णय काय? आता हा निर्णय जो झाला तो काय झाला थोडक्यात बघा. यात सांगितलंय विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार आहे आणि या अंतर्गत चार हजार आठशे साठ चार हजार आठशे साठ विशेष शिक्षकांची इथे निर्मिती पदांची निर्मिती केली जाणार आहे. यामध्ये थोडक्यात अजून जर बघितलं आपण बघा, आज मंत्रिमंडळ बैठक होती, आजच होती, आत्ता काही वेळापूर्वीच मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये घेतलेला महत्त्वाचा निर्णय आहे विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार. कोतवालांच्या मानधनामध्ये दहा टक्के वाढ केली बघा. कोतवाल जे आहे, कोतवाल भरती आता काही दिवसापूर्वी झाली, त्यात पण दहा टक्के वाढ केली आहे. अडोतीस वेगवेगळे निर्णय घेण्यात आले होते बघा, त्यामध्ये शिक्षकांचा निर्णय घेतला, कोतवालांच्या मानधनात वाढ केली, ग्राम रोजगार ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधन हे सुद्धा एक महत्वाची बातमी त्यामध्ये दिसते. बार्टीच्या धर्तीवरती बना वनार्टी स्वायत्त संस्था ही सुद्धा चालू होणार आहे. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती चार हजार आठशे साठ पदे शालेय शिक्षणाचे हे भरली जाणार आहे, निर्मिती केली जाणार आहे, म्हणजेच भरली जाणार आहे. सो जर शिक्षक भरती संदर्भात हा चांगला निर्णय असेल तर नक्कीच शिक्षक भरतीच्या जाहिराती सुद्धा मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. मागे थोडं नैराश्य आलं होतं की तुम्हाला कंत्राटी भरती पद्धत चालू केली होती, वीस पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये, त्यानंतर परत दुसरा जी आर काढला दहा पटसंख्या असणाऱ्या शाळेमध्ये, मुख्याध्यापकांचा मुख्याध्यापकांचाही परत एक जी आर काढला होता, दोनशे विद्यार्थी पाहिजे, नंतर दीडशे पाहिजे, नंतर शंभर विद्यार्थी मागे मुख्याध्यापक असावा, हे जी आर पण बदलत गेले. महाराष्ट्र राज्यातून सर्वच विद्यार्थ्यांनी हे विषय लावून धरले आणि त्यामुळेच याचं काय म्हणूया आपण रिझन म्हणा किंवा डिसिजन म्हणा हा या मंत्रिमंडळ बैठकीत झालेला आहे. सो चांगली गोष्ट सगळ्यांसाठीच आहे. बरेचसे विद्यार्थी अजूनही या संदर्भात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच माध्यमातून उपोषण करतात, आंदोलन करतात आणि तत्संबंध संदर्भात त्या त्या प्रशासनात जाऊन डिपार्टमेंटला जाऊन परिपत्रक पण देतात किंवा त्यांना अर्ज विनंत्या पण करतात. सो हा महत्त्वाचा निर्णय इथे झालेला आहे. सैनिकी शाळांसंदर्भात सुद्धा त्यांनी सांगितलं आहे सुधारित धोरण राबवणार, शालेय शिक्षण सुधारित धोरण राबवलं जाणार, त्यामध्ये पण कदाचित भविष्यामध्ये शालेय शिक्षणामध्ये इथे सुद्धा शिक्षकांच्या भरतीला वाव मिळू शकतो. अशा संदर्भात पूर्ण अपडेट आतापर्यंत आपल्याकडे आलेली आहे. याच्याबद्दल जी काही प्रसिद्धीपत्रक आता येतील, सूचनापत्रक येतील किंवा जी आर पण येतील काही उद्या परवामध्ये, त्याची पण अपडेट मी तुम्हाला देतो. सो आत्ताच्या घडीला अशी बातमी आहे की शिक्षक विशेष शिक्षक पदांची निर्मिती केली जाणार आहे. सो वेट अँड वॉच, शिक्षक भरतीसाठी मोठी बातमी ही असू शकते. नंतर डिटेल्स मी तुम्हाला सांगतोच, पण जे विद्यार्थी येणाऱ्या टेटसाठी तयारी करताय त्यांना आता टी टी देणं गरजेचं आहे आणि टी टीच्या बॅचेस आपण लॉन्च केला आहे. फाईव्ह पॉईंट ओच्या बॅचेस लॉन्च झाल्या आहे, पेपर टूच्या सेपरेट बॅचेस आहे, गणित विज्ञानची सामाजिक शास्त्राची पेपर वनची सेपरेट आहे, combo batch paper one paper two साठी ही बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. आता डिस्काउंट ऑफरमध्ये चालू आहे. टेस्ट सिरीज लगेच जॉईन करा. जे विद्यार्थी तयार करताय टी टीची त्यांनी लगेच टेस्ट सिरीज जॉईन करा, कारण प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांनाच ही सवलत डायरेक्ट दुपटीने फी वाढणार आहे. सो लवकर जॉईन करा. स्पष्टीकरणासहित आहे हे बुक्स, सगळे बुक्स आपले टी टीला आवश्यक असणारे सगळ्यांवरती चाळीस टक्के ऑफ चालू आहे. लगेच तुम्ही ॲपवरनं परचेस करू शकता किंवा शेजारच्या स्टॉल बुक स्टॉलला जाऊन पण व्हिजिट करून हे बुक्स तुम्ही घेऊ शकता. डिटेल्स माहिती घ्यायची असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. अजून काही अपडेट लागली, काही इश्यू असेल, काही प्रश्न असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.